आपण बघत आहात D P A न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा.
दुसरबीड येथे वंजारी समाजाला ई क्लास जमीन मिळावी या मागणीसाठी वंजारी समाजाच्या वतीने तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणास प्रारंभ. सिंदखेड राजा. दुसरबीड येथील गट नंबर सातशे सहा ई क्लास जमिनीतील वंजारी समाजाचे वंशपरंपरागत स्मशानभूमीची नोंद शून्य पूर्णांक ब्याऐंशी आर स्मशानभूमी म्हणून सातबारा अभिलेखात नोंद घेण्याबाबत, त्याचबरोबर युवा शक्ती सांस्कृतिक क्रीडा व बहुउद्देशीय संस्था अध्यक्ष गजेंद्र देशमुख हे ग्रामपंचायत सचिव, सरपंच, पंचायत समितीमधील अधिकाऱ्यांना हाताशी धरून सदर सरकारी जमिनीचे खोटे बनावट दस्तऐवज तयार करून शासकीय जमीन हडप करण्याच्या उद्देशाने खोटे दस्त बनवणाऱ्या भूमाफिया व भ्रष्ट यांना प्रतिबंध होऊन सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण होण्याबाबत व खोटे दस्त बनवणाऱ्या ग्रामपंचायत पदाधिकारी संबंधित कर्मचारी विरुद्ध कारवाई होऊन मिळणे याकरता दुसरबीड येथील वंजारी समाजाच्या वतीने तहसील कार्यालयासमोर आज दिनांक तेवीस जानेवारीपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. याबाबतीत सविस्तर माहिती अशी की दुसरबीड येथील वंजारी समाजाच्या वतीने दुसरबीड येथील गट नंबर सातशे सहा ई क्लास सरकारी जमिनीचे सातबारा अभिलेखात वंजारी समाजाचे वंशपरंपरागत वहिवाटी स्मशानभूमीची शून्य पूर्णांक ब्याऐंशी आर महसूल नोंद मिळावी. युवा शक्ती शिक्षण सांस्कृतिक क्रीडा व बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष गजेंद्र देशमुख यांनी सदर गटाचे खोटे बनावट सातबारा अभिलेख तयार केल्याबाबत चौकशी होऊन संबंधितांविरुद्ध फौजदारी कारवाई होऊन मिळावी. दुसरबीडमधील गट नंबर सातशे सहा संदर्भात युवा शक्ती शिक्षण सांस्कृतिक क्रीडा व बौद्ध मंडळ दुसरबीड या संस्थेने जमीन मागणी प्रस्ताव सादर केला असल्यास बारा जुलै दोन हजार अकराचे शासन निर्णयाप्रमाणे सदर प्रस्ताव खारिज करण्यात यावा व तसेच लेखी मिळावी, तसेच इतर कोणासही सदर गटातील जमीन वाटप करू नये. गटविकास अधिकारी यांनी अधिकारी क्षमतेबाहेर जाऊन महसूल जमिनी संदर्भातील पाहणी करण्याचे अहवाल मागून खोटे दस्तऐवज बनवण्याच्या कृत्याची चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई व्हावी, असे खोटे दस्तऐवज बनवण्यापासून त्यांना परावृत्त करणे अशा प्रकारच्या मागण्यांसाठी दुसरबीड येथील वंजारी समाजाच्या वतीने तहसीलदार सिंदखेड राजा व पंचायत समिती सिंदखेड राजा यांच्या कार्यालयासमोर आजपासून शिवानंद विठोबा सांगळे, सचिन गबाजी घुगे, प्रकाश सांगळे, किसन नामदेव वाघ, ज्ञानेश्वर हिम्मतराव मुंडे, बद्री तुकाराम वाघ, बंडू पुंजाराम सांगळे, परसराम भगवान जायभाय, राजेश पांडुरंग वाघ, अशोक सीताराम सांगळे, मनोहर वाघ, प्रकाश पंढरी घुगे, उद्धव एकनाथ सांगळे, विजय शामराव सांगळे, कारभारी विश्वनाथ सांगळे, गजानन रंगनाथ सांगळे, शिवाजी किसन सांगळे आदी वंजारी समाजाच्या कार्यकर्त्यांनी तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे.
नमस्कार.
आज मौजे दुसरबीड येथील गट नंबर सातशे सहा एकलाख जमिनीतील वंजारी समाजाचे वंश परंपरागत स्मशानभूमीची नोंद झिरो पॉईंट ब्याऐंशी आर स्मशानभूमी म्हणून सातबारा अभिलेखात नोंद घेण्याबाबत, तसेच युवा शक्ती सांस्कृतिक क्रीडा व बहुउद्देशीय संस्था अध्यक्ष गजेंद्र देशमुख हे ग्रामपंचायत सचिव, सरपंच व पंचायत समितीमधील हाता अधिकाऱ्यांना हाताशी धरून सदर सरकारी जमिनीचे खोटे बनावट दस्तावेज तयार करून शासकीय जमीन हडप करण्याच्या उद्देशाने खोटे दस्त बनवणाऱ्या भूमाफिया व भ्रष्ट यांना प्रतिबंध होऊन सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण होण्याबाबत व खोटे दस्तावेज बनवणाऱ्या ग्रामपंचायत पदाधिकारी व संबंधित कर्मचाऱ्याविरुद्ध कार्य कार्यवाही होऊन मिळण्याकरिता सामूहिक आमरण उपोषणाबाबत माननीय जिल्हाधिकारी साहेब तसेच मुख्य कार्यकारी अधिका अधिकारी जिल्हा परिषद बुलढाणा, माननीय उपविभागीय अधिकारी उप कार्यालय सिंदखेड राजा, तसेच माननीय तहसीलदार सिंदखेड राजा, माननीय गट विकास अधिकारी पंचायत समिती सिंदखेड राजा यांना दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी निवेदन दिल्याप्रमाणे आज सर्व वंजारी समाज दुसरबीड यांच्या वतीने खालील मागण्यासाठी आमरण उपोषणास सुरुवात केलेली आहे. मागणी क्रमांक एक, मौजे दुसरबीडमधील गट नंबर सात सातशे सहा ई क्लास सरकारी जमिनीचे सातबारा अभिलेखात वंजारी समाजाचे वंश परंपरागत वहिवाटी स्मशानभूमीची झिरो पॉईंट ब्याऐंशी आर अशी महसूल नोंद होऊन मिळावी. तसेच मागणी नंबर दोन, युवा शक्ती शिक्षण सांस्कृतिक क्रीडा व बहु बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष भूखंड माफिया गजेंद्र देशमुख यांनी सदर गटे गटाचे खोटे बनावट सातबारा अभिलेख तयार केल्याबाबत चौकशी होऊन संबंधितावर संबंधिताविरुद्ध फौजदारी कारवाई होऊन मिळावी. तसेच मागणी क्रमांक तीन, मौजे दुसरबीड मधील गट नंबर सातशे सहा संदर्भ सातशे सहा संदर्भात युवा शक्ती शिक्षण सांस्कृतिक क्रीडा व बहुउद्देशीय मंडळ मंडळ दुसरबीड या संस्थेने जमीन मागणी प्रस्ताव सादर केला असल्यास बारा जुलै दोन हजार अकराचे शासन निर्णयाप्रमाणे सदर प्रस्ताव खारिज करण्यात यावा व तसे लेखी मिळावे. तसे इतर कोणालाही सदर गटातील जमीन वाटप करू नये. मागणी क्रमांक चार, गट विकास अधिकारी यांना अधिकार क्षमतेबाहेर जाऊन महसुली जमीन संदर्भातील पाहणी करण्याचे व अहवाल मागून खोटे दस्तावेज बनवण्याचे कृत्याची चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई व्हावी व असे खोटे दस्तावेज बनवण्यापासून त्यांना पर परावृत्त करण्याकरता सक्त ताकीद द्यावी. या अशा प्रमुख चार मागण्यासाठी आजपासून वंजारी समाजाचे सकल वंजारी समाज बांधवांचे दुसरबीड यांच्या आजपासून आमरण उपोषण सुरू आहे. खरं तर स्मशानभूमीसाठी एखाद्या समाजाला इतक्या फार मोठ्या प्रमाणात समाज असलेल्या गावात स्मशानभूमीसाठी आमरण उपोषण करावं लागतं, ही खरोखरच खेदाची बाब आहे. प्रशासन आणि शासनास आमची विनंती राहील की येत्या लवकरात लवकर समाजाचा सहनशीलतेचा अंत न पाहता हा प्रश्न तात्काळ मार्गी काढावा तो व तसे लेखी आम्हाला लवकरात लवकर उत्तर मिळावे अशी मी आपणास या माध्यमातून शासनाला आणि प्रशासनाला विनंती करत आहे. धन्यवाद.
डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हुसे. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.